एक असा मुलगा जो किरकोळ किरकोळ कारणावरून तो दारूच्या भुत्यावर जातो, तिथं तो दारू पितो, त्याचे दोन टवाळ मित्र त्याच्यासोबत असतात आणि तिघजण मिळून वारंवार दारूच्या भुत्यावर जात असतात, सिगार पितात, मावा खातात, गुटखा खातात, दोन नंबरचा धंदा करत असतो. असा हा मुलगा ज्याचं नाव आहे सूरज आणि या सूरजचीच कथा सांगणारा एक चित्रपट म्हणजे रुबाब हा चित्रपट मी पाहिला. चित्रपट मला कसा वाटला हे आपण बोलूच, परंतु थंबनेलवर जे मी लिहिलंय की मुलींना बेवडी मुले का आवडतात यावर देखील मी व्हिडिओच्या शेवटला बोलणार आहे. कबीर सिंग हा चित्रपट जेव्हा आला होता तेव्हा देखील चर्चा होती की अशा प्रकारचे स्टोरीज का सांगतात, अशा प्रकारचे चित्रपट का येतात, लोक इन्स्पायर होतात या चित्रपटातून, त्याबद्दल देखील मी व्हिडिओच्या शेवटला बोलणार आहे. परंतु सध्या रुबाब हा जो चित्रपट आहे तो चित्रपट म्हणून, कलाकृती म्हणून मला कसा वाटला याबद्दल आपण बोलूया. तर नमस्कार, मी Sudarshan Jadhav, तुम्ही पाहत आहात CineDarshan. रुबाब या चित्रपटाबद्दलचं माझं मत आता जाणून घ्यायला आपण सुरू करू. रुबाब हा चित्रपट जेव्हा आला, त्याचा ट्रेलर जेव्हा आला तेव्हा लोकांनी त्याला सैराट बरोबर कम्पेअर केला, परंतु मी त्याला सैराट बरोबर कम्पेअर करू शकत नाही, कारण सैराटची कथा, पटकथा, संवाद, कास्टिंग सैराटचं, प्रत्येक कॅरेक्टरचा परफॉर्मन्स, सैराटचं music, background music, story structure, Sairat कोणत्या सायकोलॉजीतून सांगितला गेला, चित्रपटाला ट्रीटमेंट कशी होती, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला आणि रुबाब मधल्या ह्या सगळ्या जर गोष्टीचा विचार केला तर रुबाब आणि सैराटमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे असं मला वाटतंय. सैराट हा खरंच एक दर्जेदार चित्रपट होता, तो उत्तम कलाकृती होता, पण रुबाबमध्ये मला खूप सारे प्रॉब्लेम वाटले, खूप साऱ्या गोष्टी अशा मला जाणवल्या पाहताना ज्या मला नाही आवडल्या. त्या सगळ्या गोष्टीबद्दल मी बोलणारच आहे, परंतु काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत या चित्रपटातील, त्याबद्दल पहिल्यांदा बोलू. पहिली पॉझिटिव्ह गोष्ट मध्ये चित्रपटामध्ये एक सीन आहे, ज्या सीन मध्ये सूरज जो आहे, ज्याचं वर्णन मी सुरुवातीला तुम्हाला करूनच दिलं, त्याच्या गुणधर्माचं वर्णन, त्या सूरजला मारण्यासाठी काही लोक त्याच्या घरामध्ये येतात, तेव्हा सूरजचे वडील सूरजला एका रूम मध्ये बंद करतात आणि त्या लोकांच्या समोर उभा राहतात. तेव्हा सूरजच्या वडिलांचं त्या सूरजला मारायला आलेल्या लोकांमधला जो संवाद आहे तो एकंदरीत जो काही सीन आहे तो मला चांगला वाटला. तो सीन चांगल्या प्रकारे लिहिला गेलाय, त्या सीन मधले डायलॉग चांगले आहेत. सूरजच्या वडिलांची भूमिका करणारे जे ऍक्टर आहेत त्यांनी ते डायलॉग डिलिव्हरी देखील त्यांची चांगले, त्यांची ऍक्टिंग चांगले, इतर जे काही कलाकार आहेत त्या सीन मधले त्यांनी देखील चांगली ऍक्टिंग केली. सीन मधले डायलॉग विनाकारण नाहीत, ऑन पॉइंट आहेत. त्या सीनचं डिरेक्शन देखील चांगलं आहे, कॅमेरा मुवमेंट चांगले आहेत. आता दुसरा पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे चित्रपट रिअल लोकेशनवर शूट केलाय, त्यामुळं जे काही इतर चित्रपटामध्ये जे सेटवर शूट होतात त्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतं डोळ्याला की हा सेटवर शूट केलेला चित्रपट आहे आणि ते थोडंसं नाटकी वाटू लागतं. तर तशा प्रकारची भावना तुम्हाला चित्रपट पाहताना येणार नाही. रुबाब चित्रपट हा रिअल लोकेशनवर शूट झालाय, त्यामुळे तो तुम्हाला पाहताना सुद्धा रिअल वाटेल. तिसरी पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे काही सीनमध्ये काही कॅरेक्टरनी चांगली डायलॉग डिलिव्हरी केली, सगळ्या कॅरेक्टरनी सगळीकडे चांगली ऍक्टिंग केली असे मात्र मी रुबाब चित्रपटाबद्दल म्हणू शकत नाही. काही सीनमध्ये काही कॅरेक्टरनी काही डायलॉग चांगल्या प्रकारे डिलिव्हर केले आहेत. आता आपण चित्रपटातल्या निगेटिव्ह पॉईंट बद्दल बोलूया. खूप सारे निगेटिव्ह पॉईंट आहेत, जितके कव्हर होऊ शकतील शॉर्टमध्ये तेवढे मी सांगतो.
पहिला निगेटिव्ह पॉईंट मध्ये चित्रपटाची कथा. या चित्रपटाची कथा आहे सूरजची. सूरज हा दारू पितो वगैरे वगैरे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलंच आणि त्यामुळेच त्याच्या आयुष्यातून एक मुलगी निघून जाते. आता परत त्याच्या आयुष्यामध्ये दुसरी मुलगी येते. ती कशी येते? ट्रेलरमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की त्याचा एक जे काही दोन टवाळ मित्र असतात त्यापैकी एक अतिटवाळ मूर्ख सल्ले देणारा मित्र असतो. त्या मूर्ख सल्ले देणाऱ्या मित्राचे सल्ले सूरज ऐकतो आणि एका मुली सोबत रिलेशनशिप मध्ये येतो. ती मुलगी आहे वैशाली. आता वैशाली आणि सूरजची लव्ह स्टोरी सुरू होते आणि मग त्याच्या आयुष्यात पुन्हा आलेलं प्रेम वैशालीच्या रूपात मिळवण्यासाठी, टिकवण्यासाठी सूरज स्वतःमध्ये काही बदल करतो का? स्वतःतली वाईट गुण बाजूला सारून चांगल्या गुणाला एक्सेप्ट करतो का? त्याचे ते काही दोन नंबरचे धंदे तो बंद करायचा प्रयत्न करतो का? आणि त्या प्रयत्नामुळे दोन नंबरचा व्यवसाय करणारे लोक त्याच्या विरोधात उभा राहतात, त्याच्या पुढे कॉन्फ्लिक्ट यायला सुरू होतात, स्वतःमध्ये सुधारणा करत असताना अडचणी यायला सुरू होतात आणि मग तो अडचणींना कसा पार करत जातो आणि वैशालीला कसं मिळवतो हे आपल्याला पाहायला भेटतं का? तर स्पष्टपणे नाही. तुम्ही ट्रेलरमध्ये हे देखील पाहिलं असेल की वैशालीचे वडील वैशालीला सांगतात की तो टवाळ मुलगा आहे, त्याच्याबरोबर मी तुझं लग्न लावून देणार नाही. घराच्या स्लॅबवरचा जो सीन आहे तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिला असेल. म्हणजे तुम्हाला माहित असतं की वैशाली आणि सूरज यांना देखील या चित्रपटामध्ये कुठंतरी वेगळं झालेलं आपल्याला पाहायचं आहे आणि तो पॉइंट येईपर्यंत ते दोघं वेगळं झालेत हा सीन येईपर्यंत तुम्हाला काय पाहायला भेटतं? तर काही विशेष असं पाहायला भेटत नाही. चित्रपटामध्ये दोन अशा गोष्टी आहेत ज्या वारंवार तुमच्या समोर येतात. पहिली गोष्ट म्हणजे गाडीवरची जी नंबर प्लेट असते त्या नंबर प्लेटवर लिहिलेल्या गोष्टी. दुसरी गोष्ट म्हणजे सूरजचा जो टवाळ मित्र आहे तो सूरजला एक सल्ला देतो किंवा त्याची एक फिलॉसॉफी असते की जी मुलगी प्रेमात असते ती गाणं म्हणते आणि ती कोणासाठी गाणं म्हणत असते की ती तिच्या एक्ससाठी गाणं म्हणत असते किंवा नवऱ्यासाठी गाणं म्हणत असते. या ज्या दोन गोष्टी आहेत, ती नंबर प्लेटची गोष्ट आणि ती गाणं म्हणण्याची गोष्ट, ही पहिल्यांदा तुमच्या समोर येते, तुम्हाला ठीक वाटतं, त्याच्या संदर्भात काही विनोद होतात, तुम्हाला ठीक वाटतं, तुम्हाला हसू देखील येते. पुन्हा येते, पुन्हा येते, पुन्हा येते, 3-4 वेळा आल्यानंतर तुम्हाला ती गोष्ट इरिटेट होऊ लागते. तो जो पॉईंट आहे तो तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलाय की वैशालीचे वडील वैशालीला सूरजपासून वेगळे करतात. तो पॉईंट येईपर्यंत तुम्हाला चित्रपटात अशाच प्रकारच्या गोष्टी पाहायला भेटतात. चित्रपटामध्ये इतर काही विशेष असं मला तरी पाहायला भेटलं नाही. आणि मग तो पॉईंट येतो जिथं सूरज आणि वैशाली वेगळे होतात. तोपर्यंत सूरजनं स्वतःचा बदल करण्यासाठी काहीच केलेलं नसतं. तिथून देखील पुढे सूरजमध्ये काही फरक पडत नाही आणि चित्रपटात शेवटला काही कॅरेक्टर सूरजच्या समोर उभं राहून सूरजला ज्ञान देतात आणि सूरज अचानकच बदलून जातो. परंतु तेच ज्ञान सूरजला पूर्ण पिक्चरमध्ये त्याचा आई वडील देत असतात तेव्हा सूरज नाही बदलत. त्यामुळं तो जो शेवटला आर्क दाखवला त्या कॅरेक्टरमध्ये सूरजच्या, तो कन्व्हिन्सिंग नाही वाटत. माझं असं मत नाही की तुम्ही त्या कॅरेक्टरला पहिल्यापासून आर्क दाखवा, त्याच्यात तो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतोय, मग त्याला अडचणी येतात, मग तो अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करतोय आणि मग तो बदलतोय वगैरे, असंच दाखवलं पाहिजे का? नाही. असं तुम्ही दाखवू शकता की काहीतरी एक घटना घडली आणि सूरजचं डोळा असं खाडकन उघडले, त्याला रिअलायझेशन झालंय आणि मग तो अचानक बदलला.
पण तशी घटना घडते का शेवटला? तुम्ही सूरजचे कॅरेक्टर बदललेलं दाखवले, पण ती कुठली घटना आहे त्यामुळे बदलते नाही. फक्त काही लोक त्याच्या समोर येतात, काही डायलॉग त्याला म्हणून दाखवतात आणि तो बदलतो, त्यामुळे ते कन्व्हिन्सिंग वाटत नाही. त्याचबरोबर असे काही सीन आहेत जिथं खूप लूप होल आहेत, जसं की सूरज एका मुलीच्या घरी जातो, त्या घरी काहीतरी कार्यक्रम सुरू आहे आणि अचानकच तो तिथं जेव्हा सीन क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अचानकच त्या घरातून त्याचे वडील आणि त्याची आई बाहेर येते. आता त्याचे वडील आणि त्याची आई तिथं त्या मुलीच्या घरात काय करत होते, कोणी बोलवलेले, कशासाठी आलेले, सूरज तिथे येणार यांना माहित होतं का काय, काही त्याच्याबद्दल सांगितलं गेलेलं नाही. अशी काही गोष्टी आहेत चित्रपटामधल्या ज्या तुम्हाला पाहतानाच जाणवेल की अरे हे असं का झालं, असे तुम्हाला प्रश्न पडतील आणि ते अनुत्तरित राहतील प्रश्न. तर असे लूपहोल तुम्हाला चित्रपटामध्ये पाहायला भेटतील. चित्रपटातले स्क्रीन प्ले मला तितकासा इम्प्रेसिव्ह नाही वाटला. चित्रपटामध्ये कॉमेडी निर्माण करण्यासाठी मोठमोठे डायलॉग आणि जास्त डायलॉग लिहिले गेले. जी गोष्ट तुम्ही 2 वाक्य सांगू शकताय ती गोष्ट 6 वाक्य सांगितल्यामुळं तो सीन रटाळवाणा वाटतो. जो मुख्य पात्रे 2 आहे सूरज आणि वैशाली यांचे काही सीन मध्ये त्यांनी चांगली ऍक्टिंग केली, परंतु इतर सीन मध्ये काही विशेष मला ऍक्टिंगची कमाल पाहायला भेटली नाही. सिनेमॅटोग्राफी मीडियोकर आहे, चित्रपटामधलं म्युझिक देखील मीडियोकर आहे. चित्रपटामध्ये 2 अशी गाणी आहेत जी विनाकारणच त्या चित्रपटामध्ये आहेत असं मला वाटलं. एक म्हणजे सूरजचे जे 2 मित्र असतात त्या दोन्ही मित्रांपैकी एका मित्राचं लग्न आहे असं चित्रपटात तुम्हाला पाहायला भेटतं. ते लग्न चित्रपटामध्ये घेतलं गेलंय कारण त्यांना एक डान्स सॉन्ग चित्रपटामध्ये घालायचं होतं, ज्यामध्ये चित्रपटातलं प्रमुख मेल पात्र आणि फिमेल पात्राला एकमेकासमोर डान्स करतेला दाखवायचं होतं आणि त्यामुळे ते गाणं घातलं आहे असं मला स्पष्टपणे जाणवत होतं. ते लग्नच दाखवलं नसतं चित्रपटात तरी चाललं असतं, आणि लग्न दाखवलंय आणि त्या मित्राचं मग लग्नानंतरची लाईफ थोडीशी दाखवावी म्हणून त्याच्या घरातला एक सीन दाखवला जातो तुम्हाला, ज्या सीन मध्ये पुन्हा तीच गोष्ट होते. त्या मित्राची बायकोची गाणं म्हणत असते आणि मग त्या मित्राला प्रश्न पडतो की ही माझ्यासाठी गाणं म्हणते की तिच्या एक्ससाठी गाणं म्हणते. तर अशा प्रकारचा जो सीन आहे तो देखील मला नाही आवडला. त्याचप्रमाणे आणखीन एक गाणं येतं चित्रपटामध्ये, ते देखील नसतं तरी चाललं असतं. तर अशा प्रकारचे काही लूपहोल चित्रपटामध्ये आहेत. चित्रपटाला सैराट बरोबर कम्पेअर करू नका. हा चित्रपट चांगला प्रयत्न होता असं मी म्हणेन, परंतु तो मला नाही आवडला. चित्रपटामध्ये खूप साऱ्या गोष्टी मला नाही आवडल्या. आता येऊया पहिले 2 जे प्रश्न तुम्हाला मी विचारले त्यावर, की मुलींना अशी बेवडी मुलं का आवडतात आणि अशा प्रकारचे चित्रपट आले पाहिजेत का ज्यामध्ये नायक म्हणून ज्या पात्राला तुमच्यासमोर ठेवलं जातं तो ड्रिंक करतो, तो अग्रेसिव्ह असतो वगैरे वगैरे वगैरे. तर माझं असं मत आहे की प्रत्येक व्यक्तीवर चित्रपट येऊ शकतो. जसा एखाद्या आयडियल व्यक्तीवर चित्रपट येऊ शकतो, तसंच आपल्या समाजात अशी लोक आहेत ना, अशी मुलं आहेत ना जी व्यसन करतात, जे 2 नंबरचा धंदा करतात, असेच भांडणं करत फिरतात, परंतु त्यांची पण काहीतरी लाईफची स्टोरी असते. पण ती स्टोरी जर कोणाला सांगायची असेल तर त्यांना ते स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, ते सांगू शकतात, काही त्याच्यात आपण कोणाला अडवू शकत नाही. परंतु आपल्या रिअल लाईफमध्ये जेव्हा आपण तशा व्यक्तींना पाहतो, म्हणजे माझे काही असे लोक आहेत माझ्या अवतीभोवती जे असेच आहेत, म्हणजे ते व्यसन केले, त्यांनी आयुष्यभर भांडणं मारामारी केल्या, कोणतंही क्रिएटिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं नाही, सगळे डिस्ट्रक्टिव्ह कामं केली, तरी देखील त्यांच्या मागे मुली लागल्या, त्यांची लग्न झाली. नंतर लग्नानंतर प्रॉब्लेम यायला लागले, कारण आयुष्य तुमच्या समोर असं एकदमच येतं ना, रिअल लाईफ तुम्हाला समजते. तुम्ही ज्या लाला लँड मध्ये असता, ज्या विश्वास तुमच्या असता, जे क्रिएट केलेलं खोटं विश्वास असतं, त्यातून अचानकच तुम्ही बाहेर येता. मग कर्ज, हप्ते, दारूच्या त्या सवयी, त्यामुळे होणारी भांडणं, तरी देखील मग मुलं होतात, मग तिचं जबाबदारी घेण्याची आपली ताकद नसते, कारण आयुष्यात काही चांगलं केलेलंच नसतं आणि मग काहीतरी त्या स्टोरीचा वाईट एंड होतो. अशा प्रकारच्या स्टोरी तुम्ही अवतीभोवती बघताना मग त्यातून तुम्ही इन्स्पायर होता का? नाही होत. मग चित्रपटात त्या 70 mmच्या पडद्यावर जेव्हा हिरो, तोच हिरो, तशा गुणाचा हिरो जेव्हा स्लो मोशन मध्ये चालतो, त्याच्या मागे बॅकग्राऊंड म्युझिक लागतं, तेव्हा तुम्ही इन्स्पायर का होता? होऊ नका, काही गरज नाही इन्स्पायर होण्याची. तुमच्या समोर चांगले चांगले चित्रपट आजपर्यंत आलेच का? सगळे वाईट झाले. संत तुकारामांच्या सुद्धा सिनेमा झालायच की, तिथून तुम्ही इन्स्पायर का झाला नाही? तिथून चांगलं जे काय असेल मग ते तुम्ही तुमच्या रिअल लाईफ मध्ये बघा किंवा 70 mmच्या मोठ्या पडद्यावर बघा. चांगलं जर असेल तर घेण्याचा प्रयत्न करा. वाईट गोष्ट मग ती रिअल लाईफ मध्ये असू दे किंवा पडद्यावर असू दे, इन्स्पायर होऊ नका, घ्यायचा प्रयत्न करू नका, त्या नादालाच लागू नका. रियालिटी वेगळी असते. अशा प्रकारच्या मुलांची स्टोरी नक्कीच आली पाहिजे पडद्यावर, परंतु लोकांनी फक्त स्टोरी म्हणून पाहावी, इन्स्पायर व्हायच्या नादाला लागू नका. इन्स्पायर व्हायचं असेल तर चांगल्या व्यक्तींना बघून इन्स्पायर व्हा, चांगले कॅरेक्टर बघून, रिअल लाईफ मधले पुस्तकातले बघून इन्स्पायर व्हा, हेच मी तुम्हाला सांगेन. आणि मुली तशा लोकांच्या प्रेमात का पडतात तर याचं एका शब्दातलं उत्तर आहे अज्ञान. त्यांना समज नसते, त्यांना जग कसं वर्क होतं, खऱ्या अडचणी काय असतात, त्यांना सामोरं कसं जायचं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांना अज्ञान असतं, त्यामुळं त्या तशा लोकांवर प्रेम करतात. हे साधं सरळ सोपं उत्तर आहे. तर हे होतं रुबाबच्या चित्रपटाबद्दलचं माझं मत. तुम्ही जर रुबाब हा चित्रपट पाहिला असेल तर तुमचं मत काय आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच योग्य शब्दामध्ये मांडू शकता. मी तुमचं स्वागतच करेन. मी तर थांबतो. आपण पुन्हा एकदा एका नवीन चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी नक्कीच भेटू. तोपर्यंत मी Sudarshan Jadhav तुमची रजा घेतो. धन्यवाद.